भास्कर घाटावर गणपती विसर्जनाला आलेल्या भाविकाची तीव्र नाराजी. थेट जुन्नर नगरपालिकेत गणपती विसर्जनाला घेऊन जातो म्हणत अधिकाऱ्यांना धरले धारेवर. वारंवार फोन करून कोणीही लवकर दखल न घेतल्याने भाविक योगेश वैद्य यांनी निषेध व्यक्त करत नाराजी दर्शवली. जुन्नर नगर परिषदेने शांतता कमिटीच्या बैठकीला शहरात सर्व सुविधा करून देतो असं अधिकारी आश्वासन देतात, मात्र काम अपूर्ण अवस्थेतच असल्याने विसर्जनाला आलेल्या भाविकांना नदीपात्रात जाणं अशक्य झालं होतं. तेथे केलेला मोठा खड्डा, झालेली दलदल यामुळे पाण्यात गणपती विसर्जन करणे शक्य नव्हते. योगेश वैद्य यांनी मीडियाशी संपर्क साधताच त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची एकच धावपळ झाली. नियोजनाच्या अभावाचं हे उदाहरण असल्याची खंत भाविकांनी व्यक्त केली. अखेर प्रशासनाला जाग आली आणि नदीपात्रात रस्ता करण्याच्या कामाने वेग घेतला. पाहूयात नेमका काय आहे हा प्रकार.
काय रे, हे गटरीचं पाणी जाण्यासाठी पाईप टाकल्यानंतर आहे ना.
साहेब, 100% तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण हे गणपतीच्या आधी केलं पाहिजे.
ते JCB फिरला गेल्यामुळं ते चिकचिक झाली आहे, वाळून जाईल थोड्या दिवसात. तसं काय म्हणजे नाही नाही करतो व्यवस्था करतो, व्यवस्था करतो ना, माणसं बोलून घेतो, व्यवस्था करून देतो मी.
साहेब, तोचपर्यंत गणपतीचं कसं करायचं, विसर्जन कसं करायचं? पण साहेब, ही सर्व कामं गणपतीच्या आधी व्हायला पाहिजे.
आता पूर्ण दलदल झाली आहे तिथे.
इकडनं कोरडा रस्ता करून घेऊ आपण, करून देतो. हा, एक 4-5 माणसं खोरी आणि गमिली घेऊन या बरं. हा, लगेच या लगेच.
सीओ साहेब जे आहेत त्यांना पण फोन केला तर ते म्हटलं तुम्ही काही करू नका, मी 5 मिनिटात माणूस पाठवतोय. नगरपालिकेपासून इथपर्यंत यायला माणसाला अर्धा तास लागलाय, अजूनही ते पोहोचलेले नाही आहेत. म्हणजे नगरपालिका गणपतीची सणाच्या बाबतीत किंवा कोणत्याही सणाच्या बाबतीत किती गांभीर्याने दखल घेते हे आज आपण सगळेजण आता बघू शकता.
इथून नगरपालिकेचं अंतर किती आहे?
इथून साधारणतः नगरपालिकेचं अंतर गाडीवर 2.5 ते 3 मिनिटाचं, एखादा कोणी रस्त्यावर आडवं आलं तर 4.5 मिनिटाचं, याच्यापेक्षा जास्त नाहीये.
तुम्हाला वेळ किती झालाय फोन करून?
मला साधारणतः पाऊण तास झालाय.
कोणाकोणाला फोन केला आपण?
मी नगरपालिकेत मनसरकरांना फोन केला, मनसरकरांच्या फोनवर माझ्याशी गायकवाड साहेब बोलले. त्याच्यानंतर 15 मिनिटांनी मी माजी नगराध्यक्ष श्याम पांड्यांना फोन केला. त्याच्यानंतर सीओ साहेबांना फोन केला आहे. मी तहसीलदार साहेबांना पण फोन लावत होतो, पण त्यांचा फोन रिसीव्ह झाला नाही.
यांचं काय म्हणणं आलं? तुमचा फोन ज्यांचे झाला ते काय म्हटलं तुम्हाला?
त्यांच्या सीओ साहेबांना मी फोन केला, त्यांनी सांगितलं आम्ही इतक्या वेळ इथेच होतो, आम्ही युद्धपातळी काम करतोय, आमची माणसं तिथेच आहेत, आणखी ती 5 मिनिटं तिथं पोहोचतील. म्हटलं साहेब तुमची माणसं इथं असून उपयोग काय, तुम्ही शेवटच्या आत्ता इथे काम म्हणजे काय करणार तुम्ही? गौरी गणपतीचं विसर्जन असल्या कारणाने आज मी माझा घरचा गणपती घेऊन इथं आलो. 1 तासापूर्वी साधारणतः इथं पोहोचलो. आल्यानंतर मला इतकी वाईट अनुभव आला. नदी पात्रामध्ये एका ठिकाणी आपण नगरपालिकेने गटारचं पाणी जाण्याकरता खड्डा खणलाय, आपण बघू शकता.
इतकं खड्ड्याची साधारणतः खोली किती असेल हे आता आपल्याला इथून सांगता येत नाही. मी थोडं पुढे जायचा प्रयत्न जेव्हा केला गणपती घेऊन, तेव्हा इथं सगळ्या दलदलीचं साम्राज्य मला दिसलं. या दलदलीच्या साम्राज्यामधून मी 2-2.5 किलोचा गणपती घेऊन नदी पात्रामध्ये उतरायचं कसं? एका बाजूला सगळा खोल खड्डा, एका बाजूला सगळी दलदल. नगरपालिकेने जो आपल्याकडे हौद बांधला होता की आपण सरकार आपलं सांगतंय की हौदामध्ये विसर्जन करा, नगरपालिकेकडे अग्निशामक दलाचे बंब या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा, पाण्याची सुविधा असताना सुद्धा ते टाकी कोरडी खडखडाटे. इथं आल्यानंतर इथे एकही कुणी उत्तर द्यायला अवेलेबल नाही. मी त्याच्यानंतर बांधकाम विभागाशी संपर्क साधला, त्याने यातलं काम चालू आहे. दरवेळेस नगरपालिका ही शेवटच्या दिवशीच काम करणार आहे का आपली? शेवटच्या दिवशी 15 ऑगस्टच्या दिवशी 14 ऑगस्टला मुरुम टाकणे, गणपती विसर्जनाच्या दिवशी रस्त्याचे खड्डे बुजवणे, हे असे सुविधा हे दररोज नगरपालिका शेवटच्या दिवशी करणार आहे का? याला काही नाही. आपण हे बघू शकता की इथं जे आपल्या पायऱ्या बांधलेल्या आहेत तिथं आत्ता इथे सगळी भर पडलेली आहे. एक 10 फूट पुढे गेलात आपण त्या पायरीच्या पासून, पहिल्यांदा या पात्रामधून आपण सरळ उतरून नदीत जात होतो. आता इथे जर आपण आलात तर इथून यांनी 10-20 फुटाचे भर तयार करून खाली खोल खड्डा तयार केलेला आहे. उद्या जेव्हा इथं पाणी येईल त्या नवख्या माणसाला, गणपती हातात घेतलेल्या माणसाला हा खड्डा दिसणार आहे का? इथं सगळे मातीची भर यांनी टाकलेली आहे. या मातीच्या भरीमध्ये एखादा लहान मुलगा रात्रीच्या अंधारामध्ये अडकला तर कोणाला कळणार आहे का? इथं एक काही रेस्क्यूचा माणूस सुद्धा अवेलेबल नाहीये.
रेस्क्यूची माणसं आहेत इथं मागे.
रेस्क्यूची माणसं आहेत, ठीक आहे, सॉरी, क्षमस्व.
योगेशजी, गणपती आढावा बैठकीत नगरपालिका प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की नगरपालिकेच्या वतीने सर्व प्रकारचे सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत.
सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पण आत्ता इथं आल्यानंतर त्याचं फार प्रचंड मोठं दुःख होतंय की इथं काही सुविधा नाही आहेत. याचा जाहीर निषेध म्हणून मी माझा गणपती उलटा नगरपालिकेत नेऊन ठेवतो आत्ता, कारण आता याला काही पर्याय नाही आहे. अशा ठिकाणी गणपती विसर्जन करण्याकरता किंवा जोपर्यंत ही सुविधा होत नाही तोपर्यंत विसर्जनाचा गणपती घेऊन मी इथंच बसणार आहे. पर्याय त्याला काही नाही. गायकवाड साहेब, कारण काय होतंय माहिती का, गायकवाड साहेब, गाडेकर साहेब, आपण बोराडे साहेब, आपण आज या विषयावर आवाज उठवणं फार गरजेचं आहे. आज तुम्ही सांगा मला, आता माझ्या पाठीमागं भगिनी आहेत, लहान मुली आहेत, इथं आलेल्या माणसांनी करायचं काय? 2-2 तास तिथं थांबायचं आहे का? आणखी आपण सगळे म्हणत असाल की नगरपालिकेचं काम हे योग्य आहे तर आमचं त्याला अपील काय नाही आहे. मी माझी नाही फोन करून सांगितलं होतं, इथं गणपती घेऊन त्यांनी मला जाऊन दाखवावं की गणपती आम्ही कसा घेऊन जायचा, त्यांनी मला रंगीत तालीम करून दाखवावी, आमचं म्हणणं काही नाही. एक लक्षात ठेवा, आमचं त्यांच्यावर ऑब्जेक्शन काही नाही, त्यांनी मला रंगीत तालीम करून दाखवावी की हे गणपती घेऊन तुम्ही असं जा, आमचं म्हणणं काही नाही.
AC चेंबरमध्ये बसून आणखी शांत कमिटीमध्ये विषय घेऊन या गोष्टी साध्य होणार नाही आहेत.
नाही, मला आत्ता थोड्या वेळापूर्वी आमचे योगेश वैद्य यांचा फोन आला होता. असे शहर भास्कर घाटावर मी ठिकाणी आत्ता आल्यानंतर अशी इथली थोडी परिस्थिती थोडी अवघड आहे म्हणून त्या ठिकाणची संबंधित त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर मला सांगण्यात आलं होतं की बाबा या ठिकाणी रस्त्याचं काम सगळ्यात सुरू केलं होतं. मात्र प्रत्यक्ष अशी परिस्थिती आहे ती थोडीशी जरी चिंताजनकच आहे किंवा योग्य दिसत नाही आहे. नगरपालिका प्रशासनाशी आपण चर्चा करून शहरातील नागरिकांची गैरसोय कशी होणार नाही किंवा त्याला काय उपाययोजना करता येतील याची आपण 100% खबरदारी घेऊयात. या ठिकाणी लाईटीचं काम किंवा असले काम युद्धपातळीवर सगळ्या ठिकाणी शहरातले पण सुरू आहेत. पण त्या पद्धतीने
पांडे साहेब, आपण 5 वर्ष नगराध्यक्षपदाचा कार्यकाल पूर्ण केलेला आहे. यापूर्वी गणपती बसल्याच्या दिवसानंतर 5व्या दिवशी वर्क ऑर्डर दिलेलं काही ज्ञात आहे आपल्याला?
तातडीच्या कामाला दिलेले आहेत.
पाणवठ्यांची लाईट पहिल्या दिवसापासूनच पाहिजे.
ह्या ज्या अमोल गोष्टी आहेत ह्या 100% गोष्टी पहिल्या दिवसापासून पाहिजे आहे. पण त्या टेक्निकल काही प्रॉब्लेम असेल त्या ठिकाणी लगेच दुरुस्त साधने केल्या जातील. ते बाबा काम लाईट दिवसेंदिवस बंद आहे वगैरे अशा गोष्टी होणं चुकीचं आहे. काम सुरू असेल त्या ठिकाणी काम आपल्या 100% रिझल्ट ठिकाणी कामाचं मिळेल. आपलीच मंडळी आहेत, आपण सगळ्या गोष्टी सांभाळून गेलं पाहिजे. पण कुठे भाविकांचं किंवा गणेश मूर्तींचं किंवा कुणाचा अवमान करणं वगैरे असं कोणाचा हेतू या गोष्टी नाही आहे त्याच्यामधला.
नाही, या ठिकाणी अनेक अनेक गणेश भक्त संतप्त झालेत. आता योगेशजींनी सुद्धा त्यांच्या भावना तीव्र शब्दात व्यक्त केल्यात.
मला योगींचाच फोन आला होता. योगींच्या बरोबर इथं आज बाकीचे कुटुंबातले बरीचशी मंडळी या ठिकाणी होते. सगळ्यांचा भावनेचा आपण 100% आदर करतो आम्ही देखील. परंतु मी या ठिकाणी आता येण्याचं कारणच ते झालं त्या गोष्टीसाठी की नक्की काय परिस्थिती झाली म्हणून मी जसं मुख्याधिकाऱ्यांशी बोललो, विभागांशी बोललो त्या पद्धतीच्या.
साहेब, इथं जो गणपती विसर्जनासाठी जो हौद केलेला आहे त्या हौदात एक थेंब पाणी नाहीये. वरती जिथं त्याची पाईपलाईन आहे तीही फोडून ठेवलेली आहे.
नाही, 100% ज्या गोष्टी चुकीच्या आहेत मी चुकीच्या गोष्टी समर्थन करणारच नाही. ज्या गोष्टी चुकीच्या 100% चुकीच्याच आहेत त्याबद्दल चुकीच्या पाठराखण कोणीच कुठल्या गोष्टी करणार नाही.
साहेब, नगरपालिकेने ही उपाययोजना आधी केली पाहिजे, तर ही आत्ता करता येते.
नाही, हे बरोबर तुमच्या मताशी मी सहमत आहे ना. काय होतं आहे की या ठिकाणी प्रशासकीय कामकाज असले गोष्ट झाल्यानंतरच्या काळामध्ये जे आम्ही स्वतः खबरदारी घेऊन किंवा या ठिकाणी प्रत्यक्ष प्रत्येक गोष्ट आपण लक्ष देऊन कामं करून घेतो. आम्ही देखील 2-3 दिवसापूर्वी मी सुद्धा मुख्य अधिकाऱ्यांबरोबर आलो होतो, प्रांत साहेब या ठिकाणी आलेले होते. सगळ्या गोष्टी पाहणी केल्यानंतर सुद्धा या गोष्टी त्यावेळेस सगळ्या व्यवस्थित पद्धतीने आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितल्या होत्या. परंतु आत्ता ज्या त्रुटी आहे त्या त्रुटीशी मी 100% तुमच्या मताशी सहमत आहे. ह्या त्रुटी आपण थोड्या थोड्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये लवकर लवकर दूर करून घेऊ आणि गणेश भक्तांच्या सर्व भावनांचा आदर करून कुणाच्याही भावनांचा अनादर होणार नाही याची आपण 100% काळजी घेऊया त्या गोष्टीमध्ये.
काल 5व्या दिवसाचा गणपती होता, 1.5 दिवसाचे गणपती होते, अनेक लोक इथनं फिरून गेले. आज यांनी आवाज उठवला म्हणून ही गोष्ट निदर्शनास आलेली आहे.
नाही, पण आता म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे योगींचाच पहिला फोन आला या गोष्टी म्हणजे 2 दिवसापूर्वी आम्ही येऊन
कारण आज 6वा दिवस आहे. काल 5व्या दिवसाचे गणपती होते, अनेक लोकांनी गोळेगावच्या घाटावर नेले.
नाही, पण इथंच बघ असे कुठले मंडळी कोणी फिरून गेले होते या गोष्टींसाठी.
पांडे साहेब, योगेशजींनी फोन केल्यानंतर अधिकारी सुद्धा 1 ते 1.5 तासानंतर आलेले आहेत. आम्ही स्वतः या ठिकाणी त्या गोष्टीचे साक्षीदार आहोत. अशी जर अधिकाऱ्यांची वर्तणूक असेल तर काय करणार?
नाही, शेवटी असं आहे, अधिकारी असले शेवटी जनतेचे सेवक सगळे मंडळी आहे त्या ठिकाणची, त्यांनी अशा कुठल्या गोष्टीला आपण काही नागरिकांच्या आख्या साथ दिली नाही, बाकीच्या गोष्टी नाही, आपण त्यांच्या वरिष्ठांच्या कामावरती घालून 100% संबंधित अधिकाऱ्यांवरती योग्य ती कारवाई करत आपण 100% प्रयत्न करूयात त्या गोष्टीमध्ये.
साहेब, इथं बांधकाम अभियंता कोणीच नाहीये. तिथं खत्री बांधकाम अभियंता कोणी नाहीये.
काय काय काय
बांधकाम अधिकारी खत्री साहेब आहेत आरोग्य विभागाचे. इथं बांधकाम संबंधित कोणी नगरपालिकेचा कर्मचारी नाहीये.
ते बांधकामाचे कर्मचारी आता आले तुमचं असं म्हणणं आहे का?
कोणीच नाही आलेले.
ठीक आहे, बघतो मी आता तुमच्या समोर मी आता आलो, तर मग माझ्या पाय तुम्ही माझ्यासमोर एकदम माईक घेऊन आल्यानंतर मी मला पण त्या ठिकाणी मला यांनी साहेब समोर सांगितलं, मी या ठिकाणी आता आलेलो होतो.
तुम्ही माहिती घ्या, परत बोला.
असं आहे चेतनजी, किंबहुना
आधी नगराध्यक्ष होते, यावेळेस प्रशासन आहे.
पांडे साहेबांनी सुद्धा मागच्या त्यांना फोन केला, त्यांनी लगेच गाडी पाठवली होती. हे का?
आपण एक असा असा प्रकार आहे, मी असं कोणाची बाजू घेणार नाही की कोणाला डावलणार नाही. योगेजींच्या मताशी मी 100% सहमत आहे. मी पण इथे सर्वसामान्य नागरिक गणेश भक्त म्हणून ठिकाणी पण आलेलो आहोत. तुम्ही देखील पत्रकार पण गावची जबाबदार नागरिक म्हणून ठिकाणी आलात. ज्या ज्या त्रुटी राहिल्या असेल ते 100% पूर्ण करू. एखाद्या गोष्टीवरनं संपूर्ण यंत्रणेवरच आवाज उठवणं किंवा संपूर्ण यंत्रणेला दोषी धरणं हे पण योग्य नाही. दिवस रात्र ते मंडळी देखील काम करत आहेत, सगळ्या गोष्टी त्यांचे कामं सुरू आहेत. कामाला त्रुट राहिले, डोळ्याने बघितले, मी 100% मध्ये सहमत आहे. मी आता माझं दिलगिरी व्यक्त करत कारण देखील मी या गोष्टी दिलगिरी व्यक्त करतो की की ही जी मी नाकारत चेतनजी, माझ्या डोळ्यासमोर गोष्टी दिसते, आम्ही ती गोष्ट नाकारत नाही.
साहेब, आपण समोर आहे बघा, गणपती नाही तरी काय अडचण होतीये?
एवढे यांनी सतर्कता दाखवली त्याबद्दल मी 100% योगेशजी धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे आज या घाटावरती जे भाविक येणार आहे तर सगळ्यांना गोष्टी कुठे न्याय मिळेल. झालेली गोष्ट 100% चुकीची आहे. आपण 100% वरिष्ठांशी सगळ्या गोष्टी बोलू, शहरातील नागरिक म्हणून वरिष्ठ आपल्या अधिकाऱ्यांशी बोलू, शांतता कमिटीच्या मिटिंगमध्ये वगैरे ह्या गोष्टी तर वर्षभराने होणार आहेत. परंतु आजची इथली जी परिस्थिती आहे ती गोष्ट खरी आहे. मी सांगितल्याप्रमाणे प्रशासनात काही त्रुटी राहिला असेल ती मंडळी देखील दिवस काम करत आहेत, 18 दिवस ती मंडळी लाईटी देखील काम करत आहेत, सगळ्या गोष्टी सगळ्या अधिकारी पद्धतीने काम करत आहेत. ज्या ज्या त्रुटी कुठे राहिला असेल आपण त्या उणीवा 100% भरून घेण्याचा आपण या काळामध्ये काम करू. उत्सव चांगला आहे, सगळे आपण मंडळी एकमेकांच्या हात घालून योग्य रीतीने काम करू. त्रुटी दाखवून हे करण्यापेक्षा आपण त्याला सोल्युशन काय काढायचं आपण याच्यावर चर्चा करून आपण ते विषय कुठेतरी त्रुटी दाखवून योग्य नाही असं नाही म्हणलं मी अमोलजी.
पांडे साहेब, त्रुटी दाखवणे योग्य नाही, पण आज जर योगेशजींनी यांनी जर त्रुटी दाखवली नसती तर आज प्रशासन इथं आलंच नसतं.
मी काय म्हणतोय, त्रुटी दाखवणं प्रत्येक मी अशी त्यांनी त्रुटी दाखवली चुकीची म्हटली आहे का?
पांडे साहेब, गणपती ऐका ऐका ऐका.
ही त्रुटी दाखवली चुकीची आहे. मी काय सांगितलं तर या ठिकाणी मी सर्वसामान्य नागरिक म्हणून आलो आहे. आमचे योगेश आमचे मित्र त्यांनी मला फोन करता आमच्या या ठिकाणी येणं कर्तव्यच आहे, त्या अनुषंगाने मी या ठिकाणी आलो आहे. मी त्यांची कोणाची पाठराखण करायला किंवा हे जायला प्रकार योगेश मी गप्प बसा अजिबात बोला, कारण योगेशनी इथं अजून आहेत ना बाकीचे पण फॅमिलीज बऱ्याचशा याच्यामध्ये अजूनही रस्त्याने बरेचसे त्या मंडळी या ठिकाणी आहेत. सातवा दिवस आजचा महत्त्वाचा दिवस असतो, गौरी गणपतीचे अनेक गणपतींच्या ठिकाणी विसर्जन होणार असतं, कुणाशीही गैरसोय होणार नाही. त्यांनी आवाज उठवला त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. जेणेकरून पुढे कामाला सुरुवात झाली आहे, जे काही त्रुटी राहिली असेल आपण ते त्रुटी पूर्ण करायचा आपण प्रयत्न करूया या गोष्टी.